पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे अकरा हजार दोनशे तीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सतराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे एक हजार सातशे चौदा क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाले आहे सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तुम्हाला कोणत्या बाजार समितीबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ते आम्ही तुम्हाला पुरवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर चला शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समितीकडे वळूयात. तर शेतकरी बंधूंनो, चंद्रपूर या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे आठशे ऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाले आहे तेवीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, लासूर स्टेशन या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे सहा हजार पाचशे क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाले आहे आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, कराड या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, तर कांद्याची जात आहे हलवा. या कांद्याला कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाले आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, पुढे जाण्या अगोदर तुम्हाला कोणत्या बाजार समितीबद्दल माहिती हवी आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ती आम्ही तुम्हाला पुरवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समितीकडे वळूया. तर सोलापूर या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे छप्पन हजार दोनशे एकोणावीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, अहिल्यानगर या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे अठ्ठावन्न हजार नऊशे सव्वीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, येवला या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे अठरा हजार क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे दोनशे रुपये प्रति, जास्तीत जास्त दर मिळाला आहे तेराशे एकोणतीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे नऊशे रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतर पुढील बाजार समिती शेतकरी बंधूंनो येवला अंदरसूल या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे बारा हजार क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे अकराशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती अमरावती या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे तीनशे नव्याण्णव क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे सातशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, पुढे जाण्या अगोदर तुम्हाला कोणत्या बाजार समितीबद्दल माहिती हवी ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ती आम्ही माहिती तुम्हाला नक्की पुरवण्याचा प्रयत्न करू आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहेत ते सुद्धा नक्की सांगा. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे धुळे या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झाली आहे एक हजार एकशे पासष्ट क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे सहा हजार नऊशे साठ क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे तेराशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे लाल कांद्याला एक हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, बाजार समिती आहे लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे तेरा हजार चारशे तीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे तेराशे पाच रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजार भावाचे व्हिडिओ टाकत असतो. आणि कमेंट बॉक्समध्ये देखील सांगा तुम्हाला कोणत्या बाजार समितीबद्दल माहिती हवी आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात. तर पुढील बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे पंधरा क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे सातशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे शेतकरी बंधूंनो आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, सिन्नर नायगाव या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे आठशे सत्तावीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे अकराशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, राहुरी या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे तीन हजार चारशे वीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतर शेतकरी बंधूंनो, चांदवड या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे पंचवीस हजार पाचशे क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे तेराशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला देखील लाईक करा, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजार भावाचे व्हिडिओ टाकत असतो. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणत्या बाजार समितीबद्दल माहिती हवी आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात. तर चला पुढच्या बाजार समितीकडे वळूयात. तर शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे मनमाड. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दहा हजार क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे बाराशे साठ रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे सोळा हजार दोनशे पंचवीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, पिंपळगाव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे पाच हजार दोनशे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे सातशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे एक हजार एकशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर परांडा या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे एकोणीसशे पंचावन्न क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, सांगली या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याची आवक झालेली आहे सात हजार तीनशे बहात्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे अकरा हजार दोनशे तीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सतराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे एक हजार सातशे चौदा क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाले आहे सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तुम्हाला कोणत्या बाजार समितीबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ते आम्ही तुम्हाला पुरवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर चला शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समितीकडे वळूयात.
तर शेतकरी बंधूंनो, चंद्रपूर या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे आठशे ऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाले आहे तेवीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, लासूर स्टेशन या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे सहा हजार पाचशे क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाले आहे आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, कराड या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, तर कांद्याची जात आहे हलवा. या कांद्याला कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाले आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, पुढे जाण्या अगोदर तुम्हाला कोणत्या बाजार समितीबद्दल माहिती हवी आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ती आम्ही तुम्हाला पुरवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समितीकडे वळूया. तर सोलापूर या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे छप्पन हजार दोनशे एकोणावीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, अहिल्यानगर या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे अठ्ठावन्न हजार नऊशे सव्वीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, येवला या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे अठरा हजार क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे दोनशे रुपये प्रति, जास्तीत जास्त दर मिळाला आहे तेराशे एकोणतीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती शेतकरी बंधूंनो, येवला अंदरसूल या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे बारा हजार क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे अकराशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती अमरावती या बाजार समितीमधून अशी माहिती मिळत आहे की या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली आहे.